जयललिताचा धिक्कार असो, जयललिताचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तमिळनाडू सरकारचा, तमिळनाडू सरकारचा, राजीव गांधींच्या मारेकऱ्यांना फाशी, राजीव गांधींच्या मारेकऱ्यांना फाशी. जयललिता, जयललिता.
आम्ही हा पुतळा जय जयललिताचा जायला आहे. याचा निषेधार्थ की राजीव गांधीच्या ज्या मारेकऱ्यांना जयललिता सरकारने जो निर्णय घेतलेला आहे सोडून देण्याचा, त्याच्या निषेधार्थ घेतलेला आहे. आणि जे हा जर निर्णय नाही थांबला तर आम्ही जिल्हाभर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि राजीव गांधींना न्याय मिळवून देऊ. हा भारताच्या एका पंतप्रधानाच्या बाबतीत हा झालेला एक चुकीचा निर्णय आहे आणि याच्यामुळे देशात म्हणजे लोकांना भीती राहणार नाही. म्हणजे जे देशविघातक कृती करतात त्यांना भीती राहणार नाही. त्याच्या निषेधार्थ हा पुतळा आहे.